बघा, एका कार्यालयाच्या हॉलची लांबी 100 फूट तर रुंदी 60 फूट. हॉलमध्ये फरशी बसवायची असल्यास 2 फूट लांब व 2 फूट रुंद मापाच्या किती फरशा लागतील असा प्रश्न. सोडवायचा कसा? अंशामध्ये हॉलचं क्षेत्रफळ, छेदामध्ये फरशीचं क्षेत्रफळ. ओके लेकरांनो, हा हॉल आयात आकृती आहे. इथं या हॉलची लांबी 100 फूट, रुंदी 60 फूट आहे, म्हणून हा हॉल आयताकृती. आणि या हॉलमध्ये जी फरशी बसवायची त्या फरशीचं माप 2 फूट लांब 2 फूट रुंद, म्हणजे ही फरशी आणि तिचं माप चौरस आकृती आहे. लक्ष द्या, करायचं काय? अंशामध्ये आयताचं क्षेत्रफळ काढत असतानाचं सूत्र म्हणजे लांबी गुणिला रुंदी, आणि इथं फरशी चौरस आकृती म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळ. कशाचं क्षेत्रफळ? चौरसाचं, अर्थात बाजू गुणिला बाजू. या हॉलची लांबी 100 फूट, रुंदी 60 फूट सर. इथं या फरशीचं 2 फूट लांब 2 फूट रुंद म्हणजे 2 गुणिला 2. ओके, हा भाग गेला 50 न सर आणि हा भाग गेला 30 न, म्हणजे 50 गुणिला 30, 5 तिरी 15, त्यावर हे 2 0, 1500 फरशा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.